कुंदेफाटा ते कुंदे रस्त्याचा भूमिपूजन उद्घाटन सोहळा भाजपा जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या हस्ते पार पडले. भिवंडी तालुक्यातील अंबाडी परिसरातील कुंदेफाटा ते कुंदे रस्त्याचा भूमिपूजन उद्घाटन सोहळा भिवंडी लोकसभेचे कार्यसम्राट खासदार कपिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपचे युवा नेतृत्व दिनेश भोईर यांच्या प्रयत्नांनी भाजपचे युवा धडाकेबाज दमदार जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी भाजप नेते रवी जाधव, किरण पाटील तसेच कैलास जाधव यांची विशेष उपस्थिती होती. त्याचबरोबर ग्रामपंचायत कमिटी, भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी समवेत ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर चला पाहूया रस्त्याच्या भूमिपूजन उद्घाटनाची काही क्षणचित्रे.
भाजपाचे उद्घाटक सन्माननीय दयानंदजी चोरघे सर उपस्थित आहे, त्यांचा जावई मान्यवरांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी ते देखील उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचा सत्कार सन्माननीय ग्रुप ग्रामपंचायत सदस्य त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे सन्माननीय रवींद्रजी जाधव सर आहेत या अंबाडी परिसरात.
मी या सर्व सहकाऱ्यांना सांगू इच्छितो की असेच जर विविध जर कुठली विकासाची जर कामं असतील तर आपण खासदार कपिल पाटील साहेबांपर्यंत आपण नेलं पाहिजे. कुठून ना कुठून, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपण त्या निधी निधी वापरून, कारण मी आताच दाभाड मार्गेमधून आलो, खरोखर खूप परिस्थिती रस्त्याची आहे. याचं खरं तर आपण पाठपुरावा आपण केलं पाहिजे आणि या विभागाचा विकास कामामुळे कायापालट आपण केली पाहिजे. खऱ्या अर्थाने आज आपली या भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, त्याचबरोबर या विभागाचा खासदार कपिल पाटील आपल्या भारतीय जनता पार्टीचे आहेत. तुम्ही सातत्याने खासदार साहेबांपर्यंत ही कामं नेत राहा. मी स्वतः तुमच्या सोबत पाठपुरावा करेन. खासदार साहेबांना नक्की सांगेन की त्या विभागामध्ये खरोखर काम आपल्या आपण केलं पाहिजे, विकास केलं पाहिजे. आणि तरच असं पण या विभागातील सर्व सहकार्य आपल्या खासदार साहेब यांच्या सोबत आहेत, माझ्या भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. मी आजचा जो भूमिपूजनाचा कार्यक्रम केला दिनेश भोईर आणि किरण पाटील यांना मनापासून शुभेच्छा देतो. एक चांगल्या पद्धतीने तुम्ही हा रस्त्याचं काम केलं पाहिजे आणि लवकरात लवकर त्याचं उद्घाटन तुम्ही कराल ही तुम्हाला शुभेच्छा देतो आणि अशीच कामं पुढेही कराल ही तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. मला इथे बोलावला.
आपले सर्वांचे परिचयाचे आणि लाडके असलेले जिल्हाध्यक्ष म्हणजे दयानंद चोरघे साहेब यांचं तर विकासाच्या बाबतीत नाही तर सर्व क्षेत्रामध्ये त्यांचा विकास आहे, अशा पद्धतीने त्यांचा विकास लाभू दे. आणि साहेब तुम्ही इथे आल्याबद्दल आम्ही आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने आणि आमच्या पंचक्रोशीच्या वतीने तुमचे आभार आहे. एवढे बोलून संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भिवंडी लोकसभेचे कार्यसम्राट खासदार कपिलजी पाटील साहेब व भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे साहेब यांच्या नेतृत्वाखाली कुंदा ग्रामपंचायतचा झेंडा फडकला आणि तेथून ज्या आमच्या गावात गावाचा रस्ता दोन हजार दोन साली झाला होता, तिथून हा रस्ता प्रलंबित होता. हा आमचे ग्रामपंचायतचे सर्वेसर्वा दिनेशजी भोईर साहेब यांनी पाठपुरावा करून तो रस्ता मंजूर करून घेतला. तसेच दोन हजार सातची जी आमची प्रलंबित नल योजना होती तीसुद्धा खासदार साहेबांच्या पत्रानुसार ती चालू करण्यात आली. गावात कचरापाट्या मागवल्या. गावात खासदार साहेबांनी तीन लाखाचा एक प्युअर ब्लॉकसाठी पत्रसुद्धा दिलेले. अशा प्रकारे आमच्या गावात कामाची चालू आहे.
अ, काका, नेमकं वरिष्ठ आहेत गावच्या, आपण कशा प्रकारे गावाचा विकास चालू आहे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, नेमकं काय सांगाल?
खरं सांगायचं म्हणजे ज्या वेळेला ग्रामपंचायत हा भगवा म्हणजे बी जे पीचा झेंडा फडकला त्या दिवसापासून गावाचा विकासाला आता पुढे प्रगती येत चाललेली आहे. याच्या अगोदरचं जे का होऊन गेले त्यामुळे कुठल्या प्रकारची प्रगती होत नव्हती, परंतु या एका वर्षामध्ये जवळजवळ आता परिवर्तन घडत आहे आणि असंच परिवर्तन पुढेही घडत राहो असे मी या पंचायतीतील का कर्मचारी सर्व सर्वांना सांगत.
ओके, धन्यवाद.